आहे.
Good morning. काय काय फांदी पाहिजे तुला?
तोड तोड.
तोडलेलीच आहे, तोड तिथून वड. हो ले भाऊ, बकरी आहेस तू? बकरी Leo the बकरी गोट. Leo साहेब, तुमच्या दुसऱ्या रानातला कांदा काढायचा आहे आम्हाला, नाही की विजिटला नेता ना? आपल्याला नेत नाही ते दुसऱ्या रानात. चल जेवण करायला. डोळे बघते किती घाण झाले, दाखव, पुसू दे. धरला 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 धरला. कुठे गेला तो Leo? Leo कुठे गेला Leo?
काय नाही आता.
तेवढाच राहिलाय मग. हा ते पण मग तोडलेलाच आहे त्यांनी, पण आहे थोडासा.
सगळे मगे तोडलेत. मगेवाले पण येईना एक दोन मध्ये.
त्याचं बेडूक घेणार आहे मी आता. मी चालले बेडूक घ्यायला, बेडूक घ्यायला चालले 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 चालले. टेंगे रे टेंगे टेंगे. जेवण करायला माठ्या, जेवण करायला चल. कोण आहे? कोण आहे बाळा? कोण?
कुठं कोण आहे?
त्याला दिसलं असं कोणतरी. जर्मन, चला आंघोळीला. आंघोळीला चल घोड्या.
एक ठिकाणी दोन ठिकाणी पाणी सोडलं.
ब Leo चल इकडे, इकडे चल जेवण करायला.
अय ए लोट
ऐ लोट्या,
लोट्या, ए लोट्या आली.
Leoच्या मालकाची गाडी आली, Leoची गाडी आली. कसा बघतोय, कसा बघतोय, कळलं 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 त्याला.
जास्त बाई आलीस का?
रानात कामाला बाया आणल्यात गाडीत. Leo मोकळा आहे म्हणा. तुला जायचंय बाळा? तुला जायचंय? तुला जायचंय कशाला? रानात कामाला जायचंय? शेपटी कशी करतोय हेलिकॉप्टर. संध्याकाळी जाऊ आपण इथं रानात ट्रॅक्टर आल्यावर बघायला. गेले गेली गेली गाडी. तुझ्या रानातला कांदा आणायचा आहे रे काढून. इथं आणायचा आहे तो कांदा, थोडासा आहे अगोदर लावलेला थोडा थोडा. चल जेवण कर, थोडं राहिलंय आपलं, घे खाऊन चल. बस खाली चल.
कोण आहे कोण आहे? इतका लांबचा बुबू दिसतोय तुला तिकडे. चल रे, जेवण राहिलंय थोडं, कांडू आणलाय तुला खायला, इकडे चल. चलो चलो तिकडे चल. लोट्या चल ना रे. Leo साहेब पूर्ण ओले झाला तुम्ही. ये इकडे चल चल रे चल, जेवण करायला चल. गेला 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 गेला. चल चल, या अंडू खायचं राहिलाय म्हणून लागलं. गाडी आली इकडून तरी, गाडीचा आवाज सुद्धा याय नाही. चलो चल बा, चल चल. यांनी गाडी घेतली काय? हे ठीक आहे ना, छान वाटते. डिंकी चिकी डिंकी चिकी डिंकी चिकी डिंकी चिकी डिंकी चिकी. सायकल चालू होती लगेच लगेच सायकल चालू होती माझ्या बाळाची. कुच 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 लिओ माझा पाय खाजवत असतो. <laughs> गुदी गुदी होती तुला, गुदी दुधी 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 होती, दुधी दुधी होती त्याला. Leoच्या रानातला कांदा दुसऱ्या रानातला इथं टाकायला आणलाय. अजून एक ट्रॅक्टर आहे काय?
हा, अजून एक आहे.
कधी पडायचंय?
हा, थोडा पुढे घे. कर वरती आता. नाही, वरती गेलो नाही जमायचं.
मोठा मोठा, किती मोठा कांदा आहे. Leoला आता खायची पपई. पपई खायची तुला? हम्म, लय आवडती Leoला पपई. खा Leo साहेब, तुमचा कांदा आलाय. Leo स्टँड आहे आपल्याकडं, आपण स्टँड वापरीनातच. फूड स्टँड, प्लेट ठेवायचं. गेला रे तो, ये इकडं चल. Leo साहेब, तुमचा एक ट्रॅक्टर कांदा आलाय, अजून एक ट्रॅक्टर बाकी आहे. व्हिजिटला कधी जाणार आहे तुम्ही? सगळे गेलेत Leo आपल्याला घरी ठेवून. गुड बॉय. पाणी प्यायचं? पे पे पे, सावकाश पे. आली पपई बाळा. काय नाही करीत जा तिकडून, कशाला जा इथून, काय नाही करीत तो. तिकडून गेल्या त्या.
इतक्या घाबरत आहेत लोक. त्यांना सांगितलंय जाळी लावलेली, जाळी लावलेली, जाळीच्या बाहेर काही Leo येत नाही, पण त्यांना काही कळत नाही, घाबरतेत खूप. नाही का Leo, तुला घाबरतेत सगळे. आम्ही लहानपणापासून सांभाळले, त्याच्यामुळे आम्हाला काही वाटत नाही Leo तुझी भीती. लोक का घाबरतात आता त्यांच्या नजरेला कसं वाटत असन ते काय आपल्याला समजायचं नाही. एकदाच नाही पिता येत तुला पाणी? होय माठ्या. Leo साहेब, विजिटला कधी जायचं तुम्हाला? तुमचा कांदा आलाय रानातला. विजिटला कधी जायचं तुम्हाला? Leo शेपूट येतो माझं, मी जिकडं जाईन तिकडं येतो. इथे येऊन बसला आणि स्वतःच्या बाळाला घेऊन येतोय ते बेडकाला लगेच. नुसतं माणूस जिथं असेल तिथं बसायला आवडतं नाही का Leo? अगं म्हणजे बाळाला. Good boy. हळूच लागन लागन पाय पायाला लागन Leo. आधीच एक पाय सुजून घेतलाय, त्याच्यावर काय काय उपचार चाललाय. Leo असं पळायला लागला, त्याला काही दिसलं ना, आपण काही म्हणलं ना तरी तो थांबत नाही. त्याला पकडलं जरी ना ते आपला हात उपसून गाडीन, पण तो काय थांबत नाही. कोण होतं? डॉगी. Leoची ही पोज मला खूप आवडते. इथं खूप भारी उभा राहत होते. आली बस. अरे बस रे, माझ्याजवळ आलास ना बसायला. बसा बसा बसा. नुसतं काय दिसतंय काय दिसतंय बघत राहायचं नुसतं. किती अवघडल्यासारखा उभा राहिलास. नीट बस खाली. कम्फर्टेबल पोज नाही तुझी. बस चल. काय झालं बाळा? वाट बघतोस? मम्मीची वाट बघतोस का मालकाची वाट बघतोस का दुसऱ्या मालकिनीची? मी आहे ना घरी तुझ्यासोबत. सगळे गेले आम्हाला सोडून रानात कांदा भरायला, नाही का Leo? कोणाचं बाळ लय गरिबासारखं बसतो मग. माणसं घरी नसल्यावर करमत नाही याला, लेकराला. या येणार आहेत Leo ते आता, सगळे येणार आहेत आता, सुट्टी होणार आहे त्यांची.
टप्प्याटप्प्यात कांदा लावलाय त्यांनी, तेवढा एक ट्रॅक्टर भरून आणतील आता, दोन ट्रॅक्टर, मग बाकीचा नंतर. Leo भाऊ बोर झालं तुला? माझ्यासोबत बोर झालं? तुझ्यासाठी मी थांबले ना घरी, मी गेले नाही बघायला. हे असं मुडकं गुतल्यावर गेट खाली किती ते रिस्क. अगं माझं बाळ, मुक्या जनावरांना पण किती कळतं, किती कळतं यांना लेकरांना. त्यांना पण करमत नाही माणसं घरी नसल्यावर. वाट बघत बसलाय गेटजवळ लेकरू. Leo भाऊ इकडे बघ, हक गो माझं बाळ किती हुशार. Good evening to all. Leo तुझा दुसरा ट्रॅक्टर आला बघ. ट्रॅक्टर आला आपल्याच रानात आलाय बघ, तुझ्या रानात आलाय. तुझा कांदा आहे ना? <laughs> Leoचा कांदा आलाय. <laughs> व्हिडिओ रे. तुझा कांदा आहे ना? तुझा आहे ना Leo? Leoच्या रानातला कांदा. <laughs> Leo Leo भाऊ आभाळ कसं झालंय आज? झोपणार आहे थोडा वेळ, चार वाजल्यापासून बाहेर आहेस तू. रगील एका तास झोपावं मग जेवण करायला. आता वाजलेत पावणे आठ आणि Leoला आता करायचंय जेवण. Leo तुझ्या रानात बोर घेतला, इतकं पाणी लागले तीस फुटापासून, माहिती तुला? आपल्याला नाही जाता आलं, तू घाबरशील म्हणून नाही नेलं आपल्याला त्या आवाजाला गाडीच्या. हे बघ किती पाणी लागलंय.
लय पाणी लागलंय बाप्या. पाणी ना रे बाबा, अपेक्षेपेक्षा जास्त लागलेलं आहे हा. दोन्ही.
Leoला आता करायचं जेवण. कोण आहे कोण आहे कोण आहे? Leo भाऊ साडे दहा वाजले, झोप नाही येत तुला? हा माकडा.
Leo, तुझ्या बोरला खूप पाणी लागलं रे. ए Leo.
Leoला माहीतच नाही Leo झोपला होता. Leo तुझ्या दुसऱ्या दुसऱ्या रानात बोर घेतला, इतकं पाणी लागलंय त्याला रात्रीचं, आणि तू कुशाल झोपून घेतलं.
होय.
Leo साहेबांना विजिटला कधी नेणार आहे तुम्ही? पळाले Leo साहेब. कोण आहे कोण आहे? कुठं पळतोस? सिक्युरिटी. चांदो मामा चांदो मामा. चल चल बाळा झोपायला चल ना, झोप नाही येत तुला? कुठं पळतोस? किती दम लागलाय. पावणे अकरा झालेत, कधी झोपायचे? आपले कांदे चोरायला आला काय चोर? तुझे कांदे चोरीत आहेत का काय बघ बरं. कोण आहे कोण? हा का तिकडे गेलाय ना कोणतरी गेलाय? कॅमेरा चेक करू का? कांदे चोरीत आहे काय लिहू आपले कोण? लोटू लोटू लोटू. पावणे अकरा वाजले ते हिरो, कधी तू झोपायचास? तुझ्यासोबत बोलते मी, इकडे बसायला चल. शांत बसत असला तर नाही तर हो झोपायला. Leo साहेब तुमच्या रानातले पाणी लागले बोरला. ओ Leo साहेब, आपण जाऊ एक दिवशी फिरायला तिकडं रानात. हं? Leo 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 बेडूकान इकडे चल. Leo भाऊ, हे Leo भाऊ, बाहेर झालास? ते बेडूक आहे का? बेडूक आहे ते? नुसतं हिंडत राहायचं इकडून तिकडं, तिकडून इकडं.
हो, झोपायला चल. काय रे Leo, Leo भाऊ, Leo काय दिसतंय? घुस असेल घुस. चल रे झोपायला. काय राजा, राजा. चला तर मग Leo आता झोपणार आहे. झोपणार आहेस ना? Bye, good night, sweet dreams, take care, bye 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 म्हण.